सडक अर्जुनी तालुक्यातील अनेक गावांमध्ये अवकाळी पाऊस आणि वादळामुळे धान पीक आणि राहत्या घरांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. या नुकसानग्रस्त भागाची पाहणी सोमवारी आमदार राजकुमार बडोले यांनी केली. या पाहणी दरम्यान बडोले यांनी शेतकरी आणि नागरिकांशी संवाद साधून नुकसानग्रस्त पिके आणि घरांचे तातडीने पंचनामे करण्याचे आदेश तहसील प्रशासन आणि कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांना दिले. तसेच शासनाकडून लवकरात लवकर आर्थिक मदत मिळवून देण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचेही आश्वासन दिले आहे. अवकाळी पाऊस आणि जोरदार वादळामुळे तालुक्यात शेतकरी आणि नागरिकांचे मोठे आर्थिक नुकसान झाले असून अनेक शेतकरी यामुळे संकटात सापडले आहेत. सर्वांच्या सहकार्याने तातडीने पंचनामे पूर्ण करून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांसाठी शासन स्तरावर अहवाल सादर केला जाणार आहे. शेतकऱ्यांच्या पाठीशी ठामपणे उभे राहणार असल्याचेही त्यांनी यावेळी सांगितले. या पाहणी दौऱ्यात जिल्हा परिषद सदस्य कविता रंगारे, पंचायत समितीचे माजी उपसभापती शालिंदर कापगते, पंचायत समिती सदस्य शिवाजी गहाणे, पंचायत समिती सदस्य सपना नाईक, किशोर बावनकर, ईश्वर कोरे, प्रल्हाद वरठे, ग्रामपंचायत राका उपसरपंच मधुसूदन दोनोडे, चिखली सरपंच चित्रा भेंडारकर, कणेरी ग्रामपंचायत सरपंच ज्योती पाऊलझगडे, कोकणा ग्रामपंचायत सरपंच अमर रोकडे आदींसह ग्रामस्थ आणि शेतकरी उपस्थित होते. प्रशासनातर्फे सडक अर्जुनीचे तहसीलदार इंद्रायणी गोमासे, तालुका कृषी अधिकारी लीलाधर पाठक, संबंधित मंडळ अधिकारी, तलाठी, कृषी सहाय्यक आणि इतर कर्मचारी सुद्धा उपस्थित होते.
नुकसान म्हणजे धान आता शेवटच्या याच्यामध्ये आलेले होते तोडण्यामध्ये. आता हार्वेस्टर वगैरे 2-4 दिवसामध्ये आम्ही लावणार होतो, पण आता हे कालचे गारपीट वगैरे हे हवाधून वगैरे झाली, त्याच्याने धानामध्ये एकही काही धान म्हणजे राहिलेलाच नाही आहे. लोंब म्हणजे राहिले, धान लटकलाच नाही आहे, पूर्ण धानाचे पूर्ण विस्कळीत झालेला आहे.
किती एकराला वाढ तुमची लावली?
माझी उन्हाळी 3 एकराला.
3 एकराला पूर्णच म्हणजे भुईसपाट झाला.
पूर्ण भुईसपाटच झाला.
काय अपेक्षा काय शासनाकडून, काय करायला?
शासनाकडून काहीतरी मदत मिळेल अशी काही अपेक्षा करून राहिलो आम्ही.
गाव माझा न्यूज करिता चंद्रमुनी बनसोड, सडक अर्जुनी, गोंदिया.